जुळून येती लग्नगाठ भाग 9. Yes sure Ankit, thanks, ती म्हणाली. पण त्याचवेळी तिच्या पाठीमागे उभा असलेला अर्जुन तो आवाज ऐकून तेथेच थांबला. तो नुकताच मीटिंग संपवून त्यांच्या केबिनकडे निघालेला होता. तितक्यातच समोरून त्यांचा शैलेश आला आणि तिच्याशी काहीतरी डिस्कस करत तिथेच थांबला होता. आणि तितक्यातच त्याने तो आवाज ऐकला. तिचा आवाज ऐकून त्यांचे बोलणे खुटले. त्यांची पाठ होती सगळ्या टीम मेंबर्सकडे. ती तो उभा होता तिथून 2-3 डेस्क सोडून थोडी लांब पाठमोरी उभी होती. त्याने आवाज ऐकून वळून मागे बघितले, पण त्याचवेळी तिच्या हातातील मार्कर खाली पडला. त्यामुळे ती तो घ्यायला खाली वाकली आणि तिथे मोनिका अंकितशी बोलायला येऊन उभी राहिली होती. त्याने वळून अर्जुन थोडे वाकून तिकडे बघितले. अर्जुन, काय झाले? त्याच्याशी बोलत असलेल्या शैलेश म्हणाला. No nothing, let's discuss in my cabin. दोघे तिथून निघून गेले. थोडा वेळ प्रोजेक्ट डॉक्युमेंट्स वगैरे वाचून मेल्स चेक करून सायली मोनिका जवळ गेली. 10 मिनिटं ब्रेक घेऊन दोघीजणी कॅफेटेरियामध्ये गेल्या. तिथे अजून काही सायली आणि मोनिका दोघींच्या प्रोजेक्टमधल्या टीम मेंबर्स मुली बसलेल्या होत्या. काल आता तशा थोड्याफार अनोळखी झालेल्या होत्या. त्यामुळे कॉफी घेऊन त्या दोघी त्यांना जॉईन झाल्या. सो दिल्ली, अच्छा लगा तुम दोनों को मिलके. तिथेच बसलेली मुलगी जी आधीपासूनच दिल्लीमधलीच होती ती अमिता म्हणाली. हाँ, बहुत अच्छा लगा. मोनिका, तुम लोग कहाँ रहते हो? कुछ हेल्प लगी तो बताना. हाँ, मेरा घर और फैमिली यहीं पे रहती है. Amita, thanks Amita, really sweet of you, Sayali हसून म्हणाली. You know what, इसका घर और अर्जुन सर का घर एक ही सोसायटी में है, दुसरी मुलगी डोळे मिचकावत म्हणाली. सायलीने नुसतेच कसेबसे हसून रिप्लाय दिला. थोडाफार गप्पा मारून त्या दोघी तिथून निघून गेल्या. साऊ, अर्जुन सर तेथे जॉईन होऊन आधीच काही महिने झालेले आहेत, पण जाम फेमस झालेत ना. त्या मुली बघा ना, त्यांचे कौतुकांचे पूल बांधत होत्या. मोनिका, काय झाले? तू का मूड ऑफ आहे? का बरं, काही झालं का? नाही गं, तसे काही नाही. मी माझ्या जरा विचारात होते. चल जाऊया, परत लंचच्या वेळी भेटू. सायली बोलून तिच्या डेस्कजवळ गेली आणि मोनिकाही तिच्या जागेवर जाऊन बसली. सायली लॅपटॉपमध्ये काम करत होती. अंकितने प्रोजेक्टच्या काही लिंक्स शेअर केलेल्या होत्या. आणि रेफरन्स प्रोजेक्टचे डॉक्युमेंट वगैरे वाचत होती. अंकित आणि अमिता दोघेही टीम लीडर्स असल्यामुळं त्यांची सध्या आतमध्ये अर्जुनसोबत मीटिंग सुरू होती. सायली वाचण्यात आणि नोट्स काढण्यात इतकी गुंग झाली होती की समोरच्या कॉन्फरन्स रूमचे दार उघडे ते दोघे बाहेर आले तरी तिला कळालेच नाही. साऊ, लंच टाईम झाला, जायचे आहे का आता? अंकित तिच्यासमोर येऊन उभा राहिला.
तरी तिचे लक्ष नव्हते. तल्लीन होऊन काम करताना फार गोड दिसत होती ती. त्यात आज घातलेल्या ब्लॅक लेसच्या टॉपमध्ये तर जास्त सुंदरही वाटत होती. तो एकटक तिला बघत होता. चोरी चोरी चुपके चुपके तुमको देखा करते हैं, चोरी चोरी चुपके चुपके तुमको देखा करते हैं, हाले दिल सुनाने से ना जाने क्यों डरते हैं. अंकित, लंच रूममध्ये मिलते हैं, अमिता त्याला बोलली आणि निघून गेली. कितना पागल दिल है मेरा, कितना पागल दिल है मेरा, मनाना भी नहीं आता, छुपाना भी नहीं आता, जताना भी नहीं आता. त्याने एक मोठा श्वास घेतला आणि स्वतःला सावरलं. साऊ, त्याने तिच्यासमोर चुटकी वाजवली तेव्हा तिने वर बघितले. अंकित, तू कधी आलास? मला समजलेच नाही. ती छान हसून म्हणाली. सिरियसली नोट्स काढायचे काम जे चालू होते ना. एनिवेज, लंच टाईम झालेला आहे, तर जायचे आहे का? हो. तुमची मीटिंग होती ना, ती झाली का? हो, जस्ट संपली. अर्जुन अजून आता मध्येच आहे. क्लायंट कॉलवर बोलत आहे. तो येईलच थोड्या वेळात बाहेर. अरे हे बघ आलाच, अंकित म्हणाला. तोच तिची धडधड वाढली होती. तिने पटकन आपली चेअर अंकितच्या समोर सरकवली, जेणेकरून तो तिच्या पुढं उभा असल्यामुळं अर्जुनला ती काही दिसणार नव्हती. मनातच प्रार्थना करत होती ती, अर्जुन अंकितशी बोलायला तिथे थांबायला नको होतं, नाहीतर मग तिचे काही खरे नव्हते. अर्जुन चालत पुढं निघून गेला तसे तिने चेअर परत जागेवर सरकवली आणि मनातच हुश केले. तू तिथे चेअरनी काय खेळत आहेस साहू? अंकित हसत म्हणाला. कारण तिची जी काय इकडून तिकडं चेअरची व्हील्स फिरवत कसरत सुरू होती ती बघून कुणीही हसेलच असते. हो नाही रे, ते असंच जरा एक्सरसाइज करत होतो. हा असा इथे ऑफिसमध्ये? तो आश्चर्याने हसत म्हणाला. ते असेच. बरं ते सोड, तू आता थांब जरा, मी फ्रेश होऊन येते, मग आपण लंचला जाऊ. ती बोलून तिकडून वॉशरूममध्ये गेली. खरे तर तिलाही माहीत होतं की ती फार काळ असे अर्जुनपासून लपून राहू शकत नव्हती, कारण दोघे एकाच ऑफिसमध्ये एकाच प्रोजेक्टमध्ये होते. तो तिचा मॅनेजर होता, त्यामुळे आता त्याला फेस करायची ती वेळ आली होती. पण नुसता हा विचार मनातसुद्धा तिला शहारे आणत होता. कालपासून जे ती टाळण्याचा प्रयत्न करत होती ते आज समोर येणारच होते. ती फ्रेश झाली आणि बाहेर आली. तिने मोनिकाला बघितले, पण मोनिका तिच्या टीमसोबत लंचला गेलेली होती. त्यामुळे ती अंकितच्या डेस्कजवळ गेली आणि दोघे मिळून टीम लंचला गेले. कॅफेटेरियाजवळच एक मोठी लंच रूमसुद्धा होती, जिथे काही खास कारण असेल तरच किंवा टीम लंच वगैरे होत असेल. सिंडिकेट प्रोजेक्टची सगळी टीम आज तिथेच लंचसाठी जमलेली होती.
अंकित आणि सायली पण त्यांना जाऊन जॉईन झाले होते आणि आपापल्या चेअरवर बसले होते. आता फक्त अर्जुन यायचा राहिलेला होता. सायलीला प्रचंड भीती वाटत होती. तो जेव्हा समोरून तिला बघेल तेव्हा काय होईल? त्याला जेव्हा कळेल की ही सुद्धा याच ऑफिसमध्ये त्यांच्याच प्रोजेक्टमध्ये आहे तेव्हा तो कसा आणि काय रिॲक्ट करेल? तिला तर खूप टेन्शन आलेलं होतं. तितक्यातच अमितने सगळ्यांना सांगितलं की तिला अर्जुनचा मेसेज आला आहे की त्याला एका मीटिंगमध्ये वेळ लागणार आहे, तर सगळ्यांनी लंच सुरू करा, तो थोड्या वेळाने जॉईन होईल. सायलीला ते ऐकून का कुणास ठाऊक पण थोडेसे रिलॅक्स वाटले. सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. समोर टेबलवर बऱ्याच डिशेस ठेवलेल्या दिसत होत्या. Italian, Chinese, Indian mix menu होता. सगळ्यांचे गप्पा करत मजा मस्ती करत लंच सुरू होते. सायलीने आधी पनीरचे स्टार्टर्स खाल्ले आणि तिने एका डिशमध्ये एका प्रकारच्या वेगळ्या प्रकारच्या दिसत असलेल्या व्हाईट पास्ता वाढून घेतला होता. तिने पास्ता घेतला आणि ती ती तिच्या तोंडात घालणारच तो स्टॉप, don't eat, youngs आहेत त्यात, तुला त्रास होतो ना यंगने? तिच्या अगदी कानाजवळ हळूवार एक गहरा काळजीयुक्त आवाज आला. ती तो आवाज ऐकून स्तब्धच झाली होती. त्याच्या परफ्यूमच्या वासाने तिने ओळखलेले होते कोण आहे ते. तो त्यांचाच आवाज होता. घाबरून तिचा हातातला पास्ता खाली प्लेटमध्ये पडला. एक आळवा गिळत तिने बाजूला बघितले तर तिच्या बरोबर शेजारच्या खुर्चीवर अर्जुन बसलेला होता. तिचा श्वासच अडकला. फॉर्मल व्हाईट आणि ब्लॅक बारीक चेकचा शर्ट आणि ब्लॅक जीन्स, क्लीन शेवमध्ये कसला जबरदस्त स्मार्ट दिसत होता तो. ती त्याच्याकडे बघतच राहिली. त्याचा चेहरा मात्र अविकारण्य होता. पण ती आपल्याकडे बघत आहे हे जाणून अचानक तिच्या डोळ्यात त्याने एकटक बघितले. बस. तिच्या डोळ्यात खोलवर भिडलेली ती एकच त्यांनी दिलखेचक भेदक नजर तिच्या अंगावर शहारा आणणारा पुरेशी होती. तिचे तर अवसासन गिळूनच गेले होते. पण कसेबसे पुढच्याच क्षणी तिने स्वतःला सावरले आणि आता डोक्यात ट्यूब पेटली की ती तेथे ऑफिसमध्ये तीही टीम लंचला त्यांच्या बाजूला बसलेली बघून त्याला काही शॉकच कसा बसला नाही हेच तिला कळेना. हे काहीच असे रिॲक्ट नाही झाले का? त्यांना आधीच माहीत होते मी इथे त्यांच्या प्रोजेक्टमध्ये आहे ते? ओ नो, जर खरंच त्यांना हे माहीत असेल तर? मी किती बावळट आहे ना? मूर्खासारखे मी कालपासून त्यांच्यापासून लांब पळण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्यासमोर न येण्याचा वेडेपणा करत होते. लपत काय होते? शी, काय वाटत असेल त्यांना? ती स्वतःच्याच नादात होती. पण तिचा पास्ता प्लेटमध्ये पडल्यामुळं आवाज झाला आणि तिच्या दुसऱ्या बाजूला बसलेल्या अंकितने तिच्याकडे काळजीने बघितले. Are you okay Sau? त्यांचे ते काळजीने बोलणे आणि घेतलेले साऊ नाव ऐकून इकडे अर्जुनला मात्र खूप त्रास झाला.
आपल्याशिवाय दुसऱ्या कुठल्या मुलाने तिचे इतके प्रेमाने नाव घेणे, तिची इतकी काळजी करणे, ना ना, कसे सहन होईल त्याला? त्याने एकदा त्यांच्याकडे आणि एकदा तिच्याकडे पाहिले. त्याची ती जळजळ नजर, बापरे बाप! बाकी कुणाला ती नजर कळत नसली तरी ती मात्र चांगलीच ओळखत होती. थोडा राग, बेचैनी, दुःख सगळ्या भावना एकाच वेळी त्यांच्या डोक्यात दिसत होत्या. Arjun sir, your perfect cheesy garlic bread, Raghav म्हणाला. तसे अर्जुनने खोल श्वास घेत स्वतःला नॉर्मल केले. Thanks Raghav. अर्जुनने हलकेसे हसत प्लेटमध्ये वाढून घेतले. तो आला आणि जणू सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनून गेला. त्याचे नॉलेज, त्याचा सारा फ्रेंडली नेचर कुणालाही भुरळ पाडेल असाच होता. तो सगळ्यांशी छान बोलत होता. आज कॅफेटेरियामध्येही सगळे त्याचे का इतके कौतुक करत होते? त्यांचा प्रयत्न पुन्हा एकदा सायलीला येत होता. ती शांत होती. थोडीफार दुसऱ्यांशी बोलत होती. साऊ, तू पास्ता खाल्ला नाहीस का? टेस्टी आहे. तुझी ही पास्ताची प्लेट तशीच आहे. ट्राय कर ना एकदा, अंकितने विचारले. आ, नाही, नको. अगं का नको? ट्राय तर करून बघ ना. अंकित मागेच लागला होता. Don't force her. त्यांच्या सॉसमध्ये एग आहे. तिला नाही चालणार, अर्जुन म्हणाला. तसे अंकित शॉकच झाला. फार फार तर फक्त कालपासूनच सायलीला अर्जुन भेटलेला होता आणि तिच्याबद्दल इतकी पर्सनल गोष्ट कशी काय याला माहीत? हा प्रश्न त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. सायलीला ते जाणवलं. अंकित, अरे मीच मगाशी त्यांना सांगितले, म्हणूनच मी पास्ता नाही खाल्ला. तिने कसे तरी सावरून घेतले. Oh, I am sorry. मला माहीत नव्हते त्यात एग आहे, नाहीतर मी तुला कधीच दिला नसता. It's okay. तू जेवण करून घे, माझे तसेही झालेले आहे. तिला अखेर तर अर्जुन बाजूला बसल्यामुळं काहीच खायला जात नव्हते. नुसते काळीज जोरजोरात धडधड करत होते. हाताला उगाच घाम फुटत होता. त्यामुळे सारखे नॅपकिनने हात ती पुसत होती. त्याच्या नेहमीच्या धुंद करणाऱ्या परफ्यूमने ठरवूनही इग्नोर न करता येणाऱ्या त्याच्या अस्तित्वामुळं ती भयंकर बेचैन झाली होती. बुद्धीने कितीही ठरवले तरी हृदय तिकडंच धावत होते. त्याला मन भरून बघावे वाटत होते. त्याच्या कुशीत शिरून रडू घ्यावं वाटत होते. त्याच्या गळ्यात हात गुंफून डोळ्यात एकटक बघत राहावे वाटत होते. आणि हे सगळे आपल्याला का वाटतंय म्हणून स्वतःचाही राग येत होता तिला. सगळी टीम तिथे बसलेली असल्यामुळं तिला उठूनही जाता येत नव्हते. ती बेचैनी कमी करण्यासाठी नुसते ग्लासवर ग्लास पाणी पित होती. तो नजरेच्या कोपऱ्यातून तिच्या सगळ्या हालचाली टिपत होता. त्याला त्याची पहिली भेट आठवत होती, हॉटेलमधली. ती अशीच नर्व्हस होऊन सारखे पाणी पित होती. शेवटी तिने त्याच्याकडे बघायचे नाही असे ठरवले. मोनिका जेवली असेल ना रे, अंकित म्हणाला.
आज ती नाही लंचला तर कसं वाटतंय ना, सारखं सारखं काहीतरी नसल्यासारखं. होय ना, ती आणि रोहित यांची मस्ती खूप मिस करतोय ना गं. अर्जुन जेवत सगळ्यांशी बोलत जरी असला ना तरी कान सगळे या दोघांच्या बोलण्याकडेच होते. होय रे, असे करू, आज डिनर आमच्या फ्लॅटवर करू तिघे एकत्र आणि रोहितला कॉल करू. ग्रेट आयडिया ना, तोही फ्री असेलच तेव्हा. हो बरोबर. साऊ, मग रात्री भरली वांगी करशील प्लीज, मला खूप आवडते ते. ती पुढं काही बोलणार तोच अंकित. थोडा मोठा आवाज आला तसे सगळ्यांचे थोडे दचकलेच. अर्जुनचा आवाज होता तो. चीड येत होती त्याला त्या दोघांचे बोलणे ऐकून. येस अर्जुन. अंकितलाही काही कळेना. अरे घाबरू नको, just pass me that salt. तुम्ही दोघे बोलण्यात इतके गुंग होता म्हणून थोड्या मोठ्याने आवाज दिला बस, बाकी काही नाही. You may carry on. Arjun fake smile देत म्हणाला. आणि एक कटाक्ष सायलीवर टाकून त्याने परत आपले खायला सुरुवात केली. अंकितने त्याला सॉल्ट बॉटल दिली. साऊ, अगं तू तुझा पास्ता थोडाही खाल्लेला नाही आहे, दे इकडं, I will finish it. Ankit normally म्हणाला. कारण ते सगळे तसंही रोज ऑफिसमध्ये टिफिन शेअर करून खायचे होते. अंकित पुण्यालाही रूममेटसोबत राहत असल्याने त्याला तिच्या आणि मोनिकाचा घरचा डबा खूप आवडायचा. हक्काने एकमेकांचे डबे घेऊन सगळे खायचे. हो घे ना. ती तिची प्लेट द्यायला गेली तोच बाजूला असलेल्या अर्जुनने तिची प्लेट ओढून स्वतःकडे घेतली आणि उभाच राहिला. अंकित आणि सायली आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहिले. I don't like to waste food. माझ्या केबिनमध्ये मी खाईन. See you in the meeting. त्याने त्यांच्याकडे एकच नजर बघितले आणि ताडताड पावले टाकत निघून गेला. पोस्ट लंच मीटिंग सुरू झाली. अर्जुनने प्रोजेक्टचा plan, design, implementation, deadlines, team division सगळे सखोल एक्सप्लेन केले. जवळपास दीड तास त्यांची मीटिंग सुरू होती. अर्जुनचे प्लॅनिंग, विषयांचा अभ्यास, हुशारी अफाट होती. तो एकटाच न थकता इतका वेळ बोलत होता. आणि आश्चर्य म्हणजे एकही जण त्या मीटिंग रूममध्ये एवढा वेळ होऊनही एकदाही विचलित झालेला नव्हता. त्याचे पब्लिक स्पीकिंग आणि प्रेझेंटेशन स्किल्स जबरदस्त होते. तो एकदा बोलायला लागला की समोरच्याला अक्षरशः भुलून जायचा त्याच्या शब्दात, त्या क्लिअर थॉट्समध्ये. ती तर अशीच त्यावेळी भुलून गेली होती त्याच्या स्पष्ट विचारांनी. जे मनात ते तोंडावर असा स्वभाव होता त्याचा. तिचा नवरा, आयुष्याचा जोडीदार, तिचे जग बनणारा होता तो. पण नियतीला ती साथ मान्य नव्हती. जुळलेली लग्नगाठ अर्ध्यातच सुटून गेली होती. पण आठवणी, त्यांचे काय? त्या तर सुटू शकत नाहीत ना? त्या कितीही थोपट झाल्या तरी नाहीशा तर होत नाहीत ना? त्यातून होणाऱ्या वेदना मनातच कुस्करून त्या चेहऱ्यावर न दाखवता येणं यासारखे मोठे दुःख नाही. समोर आता त्यांच्याकडे बघताना त्याच जुन्या सगळ्या आठवणी उचंबळून येत होत्या.
जवळपास एका वर्षाने त्याला इतका वेळ मन भरून बघत होती ती. दोघांचे एकत्र घालवलेले अनमोल क्षण परत परत स्मृतिपटलावर उमटत होते. त्यांचा तिला झालेला स्पर्श प्रत्येक आठवू लागत होता. अजूनही तिच्या शरीरावर तसाच गोड शहारा येत होता. मन परत त्यांच्याकडे ओढले जात होते. तिने आवळा गिळत त्यांच्याकडे बघायचे टाळले. समोर प्रोजेक्टरवर बघत होती नाहीतर आपल्या लॅपटॉपकडे. त्याने तिला काहीतरी प्रश्न विचारला पण तिने त्याच्याकडे न बघता प्रोजेक्टरकडे बघत उत्तर दिले. कॉन्फिडन्टली आणि हुशार तर ती होतीच. इम्प्रेस झाला तो तिच्या उत्तराने. पण त्याच्याकडे साधे बघणेही ती टाळत आहे हे त्याला अजिबात आवडले नाही. Guys, let's take a coffee break, त्याने अनाउन्समेंट केले. तसे सगळ्यांचे थोडे फ्रेश व्हायला आणि कॉफी घ्यायला बाहेर गेले. तो मात्र तेथेच बसून राहिला. त्याला काही मेल्सना रिप्लाय द्यायचे होते. ते काम केले. तितक्यातच त्याचा मोबाईल वाजला. हां आई. अर्जू, कामात आहेस का? ऑफिसमध्ये आहे म्हणजे कामातच असणार ना? तो कोरडेपणाने म्हणाला. तू सारखे तिरकेच का बोलतो रे? आई आहे ना मी तुझी. आई रडक्या आवाज काढत म्हणाली. तसे त्याने सुस्कारा सोडला. सॉरी, बोल ना, काय झालं? अर्जुन, तू या संडेला घरी ये ना. नाही जमणार आई, प्रोजेक्टची इनिशियल स्टेज आहे. काही काम होतं का? तो कामच होते महत्त्वाचे. मुलींबाबत असेल तर not interest. अरे ऐकून तरी घे ना अर्जुन. लवकर बोल. माझ्या मैत्रिणीची कविताची मुलगी श्वेता, ती अरे मुंबईमध्ये. आई तुला सांगितले ना मला इंटरेस्ट नाही हे सगळे ऐकण्यात. तरी तू रोज एका मुलीचे वर्णन करायला का सुरू करतेस? तो चिडून म्हणाला. तुझ्यासाठीच तर करते ना अर्जुन. काळजी वाटते मला तुझी. एकटा पडला आहेस रे तू. असा कोरडा रुक्ष झाला आहेस. आई तू माझी काळजी करू नकोस, मी ठीक आहे. काय ठीक आहे? अजिबात ठीक नाहीस तू. म्हणूनच लवकरात लवकर तुझे लग्न करायचे आहे. एखादी छान मुलगी तुझ्या आयुष्यात आली ना की बघ कसा आनंदी उत्साही राहायला शिकशील. अर्जुन बोलला. आणि कशावरून तीही लग्न ठरल्यावर सोडून जाईल, निघून जाणार नाही म्हणून? तो आवाज वाढवून म्हणाला. आई बोलली. अर्जुन, अरे एकीने तसे केले म्हणून काय सगळ्याच मुली तशा असतात का रे? तू श्वेताला भेटून तर बघ ना. अर्जुन बोलला. आई माझी मीटिंग सुरू होणार आहे, बाय. त्याने वैतागून फोनच कट करून टाकला. सकाळपासून इतका वर्कलोड, त्यात सायली समोर येणे आणि आता आई. डोके भणभणत होते नुसते त्याचे. तो उठून बाहेर जाऊन फ्रेश होऊन आला. कॅफेटेरियामध्ये जाऊन कॉफी घ्यावी म्हणून तो तिकडे वळणार तर समोर कॉफी मशीनजवळ सायली आणि अंकित एकमेकांसमोर उभे राहून बोलत कॉफी घेत होते. सायली काहीतरी त्याला बोलली तसे अंकितने हसून तिच्या कपाळावर वेडपट म्हणून हलकेच हाताने धक्का दिला. अर्जुन तेथेच दारापुढं उभे राहून ते बघत होता.
त्याच्याकडे ती बघायलाही टाळत होती आणि अंकितसोबत इतके फ्री? त्याला ते बघवणे शक्यच नव्हते. भयानक राग येत होता त्याला, पण अधिकार नव्हता ना. तो तसाच मागे फिरला आणि कॉफी न घेता कॉन्फरन्स रूममध्ये आला. आपल्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि एक सुस्कारा सोडला. चेअरवर मान मागे टेकवली, डोळे बंद केले. तुझ्या विहारांच्या दुःखातून बाहेर अजूनही पडेना. जीव कासावीस होतो तुला दुसऱ्या समवेत बघताना. तिच्या मनातून विचार काढणे अशक्य झाले होते. केवळ अशक्य होते. कॉफी. त्याला आवाज आला. तसे त्याने झटकन डोळे उघडले तर समोर सायली उभी होती आणि त्याच्या लॅपटॉपजवळ एक कॉफीचा मग ठेवलेला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.